नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipes and Arts चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. वटपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि वटपौर्णिमाची पूजा झाल्याच्या नंतर बायका एकमेकींना उखाणे घ्यायला लावतात. चला तर मग मी एकदम सोपे आणि पटकन लक्षात राहतील असे उखाणे आज मी तुम्हाला सांगणार आहे. पौराणिकात सांगितलेली आहे वटसावित्रीची कथा, रावांसाठी पाळते मी पारंपरिक प्रथा. पायी पैंजण हाती चुडा, काजळ शोभते नयनी, रावांचे नाव घेते मी त्यांची साजनी. एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहतात तुळशी, रावांचे नाव घेते मी वटपौर्णिमेच्या दिवशी. असा असावा संसार जेथे दुर्दैवाला घ्यावी लागेल माघार, राव आहेत माझ्या जीवनाचा आधार. जसे सावित्री आणि सत्यवान तसे राव आहेत माझे प्राण. संध्याकाळी तुळशीपाशी मंद ज्योत तेवते, वटपौर्णिमेचा दिवस म्हणून रावांचे नाव घेते. घालून सुवासिनीचे साज कपाळी कुंकू लावू, रावांच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करायला जाऊ. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने बांधली साता जन्माची गाठ, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. रावांचे नाव मी ओठी कसे घेऊ, चला आता वटवृक्षाची पूजा करायला जाऊ. आकाशात चंद्राभोवती चांदण्याची झाली दाटी, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेसाठी.